नमस्कार सर्वांना. फेस टू फेस हा पहिलाच ब्लॉग आहे आपलावाला. माझे दोन तीन ब्लॉग्स मी बनवलेले आहेत, पण ते याचं थंबनेलवरनं तुम्हाला कळालं असेल की हा ब्लॉग मी का बनवलेला आहे असं म्हणून. कारण आपल्याला कधी कधी असं होतं की बाकीच्या गोष्टी आपल्याला यूट्यूबमधून माहीत नसतात. जशा मला माहीत नव्हत्या तरीही मी ते YouTube channel कसं तयार केलं आणि माझ्या यूट्यूब चॅनलबरोबर काय झालं हेही मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस मी एक जून दोन हजार तेवीसला कदाचित पहिलं माझं YouTube channel मी चालू केलं आणि चालू केल्यानंतर मजाक मजाकमध्ये मी ते चॅनल चालू केलं. माझ्या घरी गेस्ट होते आणि मी असं म्हटलं की चला आपण माझ्या मुलीचे मा माझी मुलगी तेव्हा दोन अडीच वर्षाची होती आणि तिच्या ॲक्टिव्हिटीज बघून सर्वच खूप म्हणायचे की ती छान बोलते, ती छान राहते, ती छान डान्स करते. त्याच्यावरनं मला असं वाटलं की माझ्या मोबाईलला खूप सारे तिचे व्हिडिओज होते. <clears throat> मग मी असं ठरवलं की मी ते यूट्यूबला टाकू शकते का, मग ते टाकू शकतो आपण. तर मग मी यूट्यूबला जाऊन ते चॅनल असंच मजाकमध्ये, काही माहिती नव्हती मला खरं सांगायला गेलं तर. आणि खरंच तुम्हाला YouTube channel चालू करायचं असेल तर अगोदर पूर्ण माहिती घ्या आणि मगच YouTube channel चालू करा. कारण माझ्या माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे. मला काहीही माहिती नसताना मी YouTube channel चालू केलं आणि चालू केल्यानंतर मग मला आम्ही छान असे व्हिडिओ टाकत होतो. पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही चॅनल चालू केलं त्यावेळेस आम्ही नातेवाईकांना फोन केले की सबस्क्रायबर करा म्हणून, आणि आम्ही ज्यांना सांगत होतो ते सबस्क्रायबरही करत होते. नंतर मग पहिले आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकले. शॉर्ट व्हिडिओ आम्हाला असं वाटलं की आमचं शॉर्ट व्हिडिओ टाकतो आपण म्हणजे छान छान लगेच व्ह्यूज येतील आपल्याला आणि मग छान लगेच आपल्याला असं चॅनल मॉनिटायझेशन होईल, नंतर आपल्याला ट्रॉफी भेटेल यूट्यूब यूट्यूबकडनं, असं खूप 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 आम्ही हे विचार केलेला होता मी. आणि झालं असं की ते चॅनल आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर मी दोन तीन शॉर्ट टाकले. पहिल्या शॉर्टला मला वाटतं पाच सहा काहीतरी व्ह्यूज आम्हाला आले होते. म्हटलं की यार पाच सहा, एवढं मोठं YouTube channel आहे आणि आपल्याला फक्त पाच सहा व्ह्यूज भेटले. आणि एवढी काही कल्पना नव्हती त्याच्यातली की व्ह्यूज मिळतात, व्ह्यूज मिळाल्यामुळे आपलं जे वॉच टाईम असतो आपल्याला तो कंप्लीट होतो, त्याच्यानंतर आपल्याला चार हजार सबस्क्रायबर हवे असतात, याच्यातली काहीही माहिती नव्हती. तरी पण ते सहा जणांनी बघितलेलं आहे, आठ जणांनी बघितलेलं आहे हे आपल्याला दिसतं तिथं. आणि नंतर मग असं झालं की ते YouTube channel जेव्हा मी पाचवा सहावा व्हिडिओ अपलोड केला, सॉरी शॉर्ट मी अपलोड केला आणि अचानक त्याच्यावरती दोनशे तीनशे व्ह्यूज आले. मग दोनशे तीनशे, जिथं मला पाच सहा व्ह्यूज येत होते तिथं मला डायरेक्टली दोनशे तीनशे व्ह्यूज आल्यामध्ये मी खूप खुश झाली की मला दोन तीनशे म्हणजे दोन तीनशे लोकांनी माझं बघितलं. आणि मी बऱ्याच जणांना सांगितलं की आमचे व्हिडिओ आहेत ना की दो दोनशेवर गेले, पाचशेवर गेले नाही का आज, असं. मग ते एकदम असं झालं की यार आता आपण दुसरा पण लगेच टाकूया. आणि मी लगेच दुसरा पण अपलोड केला, तिसरा. मग त्याच्यावर मग थोडं मन नाराज व्हायचं की एवढं आपण मेहनत के म्हणजे मेहनत तर नाही म्हटलं नंतर माझ्या मोबाईलला जे व्हिडिओ होते गुडियाचे, माझ्या मुलीचे, स तिचे मी व्हिडिओ अपलोड करत होती फक्त. त्याचा काही टायमिंग ठरवलेला नव्हता किंवा त्याचं असं काही ठरवलेलं नव्हतं की याच टायमिंगला मला, कारण मला या गोष्टींची काही कल्पना नव्हती आणि तीच कल्पना तुम्हाला यावी म्हणून मी हा व्हिडिओ पर्सनली बनवून घेतला आहे फक्त तुमच्यासाठी.
आणि झालं असं की मी जेव्हा ते व्हिडिओ अपलोड करत राहिले करत राहिले, नंतर मग एक शॉर्ट व्हिडिओ मी बन फुल व्हिडिओ मी बनवला, त्यालाही चांगले व्ह्यूज आले. नंतर मला हेही माहीत नव्हतं की जेव्हा आपण एखादा कॉ व्हिडिओ कुणाचा तरी घेतो आणि तो टाकल्यानंतर त्याला कॉपी रेट येतं. कॉपी रेट जरी ते आत्ता आलं, वॉच टायमिंगला ते कम्प्लिटली पकडले जाते की त्याचा वॉच टाईम पकडला जातो, पण ज्यानंतर त्याच्यानंतर त्याला जे ॲड येतात त्या ॲडचे जे पैसे असतात ते पैसे आपल्याला मिळत नसतात. हे मला कॉपी, पण मी असंही कुठून एक व्हिडिओ घ्यायची मोठा आणि तो मी अपलोड करून टाकायची, पण त्यालाही चांगले व्ह्यूज येत होते, पण मला हे माहीत नव्हतं की तिथं कॉपी रेट यायचं. मी एवढं लक्ष दिलंच नाही त्या गोष्टीकडे. आणि नंतर जेव्हा मी असं झालं की खूप असे व्हिडिओ मी अपलोड केले गेली, मी मला वाटतं दोन एकशे व्हिडिओ, दोन एकशे शॉर्ट आणि थोडे व्हिडिओ मी अपलोड केले माझ्या चॅनलवरती. मला सबस्क्रायबर पण चांगले मिळत होते. त्याच्यानंतर पाचशेचे व्ह्यूज हजारावर गेले, हजारात वन के ज्यावेळेस पहिल्या शॉर्टला मला व्ह्यूज आले होते तेव्हा मी खूप खुश होते की वन के म्हणजे एक हजार लोकांनी गुडियाचा व्हिडिओ बघितला असं म्हणून मी स्वतः खूप खुश होते. आणि मग झालं असं की त्याच्यानंतर दोन हजार, नंतर मग पाच हजार असे व्ह्यूज तिच्या शॉर्टला यायला लागले. आणि मी जे कॉपी रेट होते हे ते मी बघत होते की हे येत असतील, आणि त्याला ॲडही लागलेली होती त्या टायमिंगला. आणि झालं असं.
आणि मग त्याच्यातून असं झालं की मग त्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते पहाटे घरी आले आणि मी लगेच त्यांच्या हातात असं मोबाईल दिला की तो ओपन करा म्हणून, आणि ते थंब लावला त्यांनी आणि तो थंबही त्या मोबाईलने ॲक्सेप्ट नाही केला. खरंच आम्ही पण एकदम शॉक झालो की वाटत होतं की तीन दिवसापूर्वी की यां हे आल्यानंतर यांचा थंब लागल्यानंतर हा मोबाईल ओपन होणार असं वाटत होतं, पण तसं काहीही झालं नाही. थंब लावला तरीही दोन नाही तीन नाही चारदा लावला, पण थंब लागूनही मोबाईल माझा ओपन झाला नव्हता. आणि मग झालं असं की आम्हाला ते शॉपवर गेले आणि शॉपवरती विचारलं की हा मोबाईल असं असं झालं, याचं पासवर्ड आठवत नाही आहे आणि ऑलरेडी माझा थंब होता. तर ते बोलले की ह्या मोबाईलला खूपदा तुम्ही लॉक ओपन करत होते, त्याच्यामुळं हा पूर्ण म्हणजे तो तुम्हाला फॉर करावाच लागेल आता, म्हणजे तो ओपन होणारच नाही. एकतर तुम्हाला पूर्ण क्लीन करून म्हणजे घ्यावा लागेल प्ले स्टोअरला जाऊन तेही, आणि नंतर याचे कॉन्टॅक्ट्स जर तुमचे गुगलला सेव्ह असतील तर तो ते येतील तुम्हाला परत, पण बाकीच्या गोष्टी नाही सांगता येणार. आणि मग तरी आम्ही तो एक दिवस तसंच राहू दिला. मी परत पुन्हा एकदा ट्राय करत होती की हा चालू होऊन जावा असं म्हणून, आणि कारण मला नंबरही जाऊ द्यायचे होते, कारण माझा बिझनेस असल्यामुळे मला सर्वांचे कॉन्टॅक्ट्स नंबर हवे होते. पण लिटरली म्हणजे सर्व बंदच पडलं होतं माझं की काय करू आता असं म्हणून. आणि मग एक असतं ना माणसाला की माझे एवढे सबस्क्रायबर झालेले होते, चॅनल मॉनिटायझेशनला आलं होतं आणि तरीही मोबाईलला असा प्रॉब्लेम झाल्यामुळे खूप खूप प्रॉब्लेम झाले. आमच्या बिझनेसवरती थोडा प्रॉब्लेम झाला. आणि कारण माझा एकच मोबाईल नंबर आणि त्याच्यावरच सगळे माझे मेसेजेस वगैरे अकाउंट वगैरे सर्व त्याच्यातच माझं बघणं होतं. आणि ते गेल्यामुळे खूपच हे झालं. नंतर तो मोबाईल प्ले स्टोअर सॉरी स्टोअरला घेऊन गेल्यानंतर तिथं दाखवला. मग ते म्हटले की नाही होणार ओपन हा, एक तर तुम्हाला तो कोड आठवावा लागेल, नाहीतर मग पूर्णच आपण त्याला हे करून टाकू. मग झालं की मग तो मोबाईल तर परत आणायचा होता म्हणून पूर्ण डेटा त्याचा गेला. यूट्यूबचं जे माझं मी जो अकाउंट नंबर टाकला होता, सॉरी जे मेल I D आपल्याला टाकावं लागतं तिथं फर्स्ट टाईम, तेव्हा ही मला थोडी कल्पना होती. मी कुठेही तो सेव्ह करून ठेवलेला नव्हता किंवा मी मोबाईलमध्येही सेव्ह केलेला नव्हता.
आणि अशातच पूर्ण ब्लँक झाला. फक्त त्याच्यातले फोटो माझ्या मोबाईलला आले आणि जे ग्रुप असतात ते ग्रुप मला आले. बाकी मला काही त्या मोबाईलचं आलं नाही. जे व्हॉट्सअपचे ग्रुप होते ते आले, नंबरही कुठले आले नाहीत आणि काही नाही. आणि मग त्या ग्रुपमधूनच मी बाकीचे नंबर ते सेव्ह केले, पण मग YouTube channel बंद पडलं. आणि मग नंतर परत नवीन सुरुवात, नवीन सर्व झालं. आणि ख खरंच त्या त्यावेळी खूप वाईट वाटलं की आपलं आपण एवढे जवळ येऊन गेलो होतो आणि पुन्हा शून्यातून जग निर्माण करणं. प कारण सबस्क्रायबर असे असतात की ते ते चॅनल बघत होते, अजूनही ते चॅनल आहे तिथं, पण मी त्याच्यावर व्हिडिओही अपलोड करू शकत नाही आणि काहीच नाही करू शकत त्याच्यामध्ये. म्हणून आता हे नवीन चॅनल मी आत्ताच मागच्या वर्षी मला वाटतं चालू केलेलं आहे. त्याच्यात माझा मूडही मूडच नव्हता, मी फक्त आपले व्हिडिओ टाकत होते टाकत होते. पण खूप दिवसातून ही हे डोक्यात होतं की आपलं जसं पहिलं चॅनल बंद झालं, कशामुळं बंद झालं, तर पहिली गोष्ट म्हणजे मी मोबाईलचा पासवर्ड विसरले. दुसरी गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे मी मोबाईल फक्त YouTube channel चालू केलं, त्याच्यात पासवर्ड मी विसरले, मोबाईलचा पासवर्ड मी विसरली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे गुगलला नंबर आपण कॉन्टॅक्ट नंबर असतात ते गुगलला सेव्ह करूनच मगच ते मोबाईलमध्ये घ्यावे. या तीन चार गोष्टी माझ्या त्या टायमिंगला लक्षात आल्या आणि मग त्यावेळेपासून मला वाटत होतं की मी न न हा व्हिडिओ बनवावा म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी म्हणून बनवून घेतले. त्याच्यामुळे ह्या चुका तुम्ही तरी करू नका. आणि तुम्ही खरंच YouTube channel चालू करणार असाल तर पहिले खूप माहिती घ्या आणि मगच YouTube channel चालू करा. फक्त चालू करायचं माझ्यासारखं म्हणून करू नका, एवढीच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आणि व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याच्या पुढचेही मी व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे की मी कशा पद्धतीने नवीन चॅनल चालू केलं आणि चालू केल्यानंतर मी कसे सबस्क्रायबर माझे येत होते आणि कसे मला लाईक्स मिळत होते तेही मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या पुढे मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहणार आहे. धन्यवाद.